दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरणवाडी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या उत्सवात शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये भाषण केले. विशेष म्हणजे एका लहानशा शाळेतील मुले इंग्रजीत भाषण करताना पाहून गावकऱ्यांनी मोठा आनंद व्यक्त केला आणि शिक्षकांचे मनापासून कौतुक केले.
Dear teacher, parents and all my dear friends, my name is Sandeep and I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating Republic Day is the Republic Day of our country. Republic Day is the national festival of our country. On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution came into force. The Constitution is the supreme law of India. We should respect our Constitution. On twenty-sixth January, the President of the flag in New Delhi. We should understand the importance of this day. I am proud of be of Indian and I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रे सर यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक वारे सर, उपशिक्षक चंद्रे सर आणि कोरडे मॅडम यांनी विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना हुशार, अभ्यासू आणि जबाबदार नागरिक बनविण्याच्या उद्देशाने केलेल्या प्रयत्नांची गावकरी आणि ग्रामस्थांनी प्रशंसा केली. आदिवासी दुर्गम भागातील गिरणवाडी शाळेत पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग आहेत आणि येथे शिक्षणाचे बीज रुजवण्याचे कार्य या शिक्षकांनी उत्तम प्रकारे केले आहे. इतक्या लहान वयात इंग्रजी भाषण देताना विद्यार्थी पाहून ग्रामस्थांचा अभिमान द्विगुणित झाला आणि प्रजासत्ताक दिनाचा उत्सव विशेष आनंदाने साजरा झाला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.